गुंधा येथील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी ग्रामस्थांचे उपअभियंता यांना निवेदन. लोणार तालुक्यातील गुंधा येथील वार्ड क्रमांक तीन मधील झोपडपट्टी परिसरातील विद्युत पुरवठा रात्रीचे तीन ते सकाळचे अकरा वाजेपर्यंत नियमित बंद असतो. रात्री विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असून सदरचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा यासाठी ग्रामस्थांच्या वतीने महावितरण कंपनीचे उपअभियंता यांना चार ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता निवेदन देण्यात आले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
जे माननीय उपअभियंता साहेब आहेत आपले महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे लोणारचे, यांना आज आम्ही तक्रार अर्ज केलेला आहे की आमच्या ग्रामस्थांचा कशा प्रकारे त्रास होत आहे ग्रामस्थांना आणि त्यांना कान कोणकोणत्या अडचणींना या लाईनीमुळे संग समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तर ही निवेदनाची प्रत आहे. ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याकडेच ऊर्जा खातं आहे, त्यांच्याकडेच आणखीन पाच सहा खाते येतं, त्यांच्याकडे सर्व मंत्रिमंडळातले खाते त्यांनी त्यांच्याकडे ठेवावे स्वतःकडे. अजितदादाचं त्यांनी खातं काढून घ्यावं, एकनाथ शिंदे साहेबाचं त्यांनी खातं काढून घ्यावं आणि ऊर्जा खातं त्यांना नाही तर प्रत्येक खात्याचे कॅबिनेट मंत्री ते स्वतः असावे. अर्थव्यव अर्थमंत्री जे येतं ते अर्थमंत्री जे ते खातंसुद्धा त्यांनी त्यांच्याकडेच ठेवावं. म्हणजे त्यांना सगळे खाते त्यांच्याकडे ठेवून राज्याचा गाडा कसा हाकलला जाईल याचा चांगला अनुभव मिळेल. आपल्याकडे स्वतःकडे पाच सहा खाते जमा करायचे आणि ऊर्जा खातं, आमचं अगदी छोटंसं गाव आहे गुंधा गाव, या गुंधा गावामध्ये दोन डिप्प्या, त्याच्यात यांचा कोणताही ताळमेळ नाही की गावात कोणतं प्रमाण कशा प्रमाणात चालू आहे. आमच्या तोंडून वधून घ्यायचं की बा तुमच्या गावात प्रॉब्लेम काय, तुम्हाला त्रास काय होतो, मग आम्ही काय म्हणणार आहे त्यांना की आम्हाला असं लाईनीचा त्रास होतो वगैरे. तर ते कर्मचारी आम्हाला सांगतात की तुमच्या गावात तिसऱ्या डीपीची गरज आहे. तर आता तिसऱ्या डीपीची जर गरज आम्हाला असेल तर मग कर्मचारी जर आमचे म्हणजे आमच्या सहीमुळे जर का तिसरी डीपी गावात येत असेल तर मी माझी आणि आमचे सर्व कर्मचारी जे गावकरी मंडळी येतं हे कधीसुद्धा आम्ही त्यांना सही द्यायला तयार आहे की बा आमच्या सहीमुळे जर तुमची डीपी येत असेल तर. तर कर्मचाऱ्यांना हे सुद्धा कळत नाही की आपण प्रश्न विचारायचा कोणता आणि कोणता नाही. कर्मचारी आम्हाला रिपीट प्रश्न करतात की तुमच्या गावात तिसरी डीपी मग येते तर तुम्ही आणा ना, आहे का नाही, तू येते तर तुम्ही आणा, आम्हाला सांगून काय होणार आहे, आमच्या सहीनं जर येत असेल तर आम्ही सही करायला तयार आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे अनेक शाळकरी मुलं सकाळी उठतात, कोणी आता पावसाळ्याचे दिवस येतं, पाणी जास्ती प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळे काय होऊन राहिलेलं आहे, साप विंचू हे सरपटणारे प्राणी जे येतं हे घरामध्ये शिरकाव करण्याच्या भूमिकेत असतात किंवा त्यांना कुठेतरी आडोसा बघण्याचा प्रयत्न करतात. किंवा आता हे मुलं सकाळी शाळेत जाण्यासाठी उठतात आणि त्यांच्या कोणाच्या पायाखाली सरप येतो, कोणाचा विंचू येतो. आता त्या दिवशी त्या मुलाला दवाखान्यात न्यायचं काम पडलं की बुवा त्याच्या पायाखाली सरप आला आणि तो भिला त्या पद्धतीला आणि परिस्थितीला आणि त्याच्यानंतर त्याला ताप चढला. तर या संपूर्ण परिस्थितीमुळे काय होईल की एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीच्या जीवित्वात जर का दुखापत झाली किंवा एखाद्याचा न जाणते करण्याने याच्यामध्ये जर मृत्यू ओढवला तर याला हे महाराष्ट्र राज्याचं विद्युत खातं, विद्युत ऊर्जा खातं आणि सामान्य प्रशासन विभाग हे दोन जे घटक येतं हे याला जिम्मेदार राहतील. तसंच त्या पद्धतीनं आम्ही ही गोष्ट तहसीलदार साहेबाच्या कानावर टाकली.
तशी जी गोष्ट आम्ही ठाणेदार साहेबाच्या कानावर टाकली आणि त्याच्यानंतर तहसीलदार साहेबाच्या एम ई सी बी कार्यालयाच्या कानावर टाकलेली आहे. आणि जर तसं बघितलं समजा तर हा डीपीचा उघडा बॉम्ब आहे, इथं बघितला उघडा बॉक्स, म्हणजे आता जर का हा लहान मुलगा असला इकडे रे, आता हा जर लहान मुलगा असला समजा तर याला त्याच्यामध्ये काही कळत नाही की बुवा याच्याजवळ जायचं का जायचं नाही. तर हे सर्व ओपन भाग आहे, याच्यामध्ये कोणीही जाऊन हात लावू शकतो. तर असं आपल्याला समजणार सुद्धा नाही की कोणाचा कधी विध्वंस झाला. अशा पद्धतीने इथे उघडे बॉक्स ठेवलेले आहेत. आणि इथे जे पद्धतीत पहिले गावात जर काही अनुचित प्रकार घडला तर एक काही आपला एक बांबूसारखा तो खटका ठेवलेला असतो त्याच्यामध्ये, राजू बोला नाव माहिती आहे त्याचं, हां, तर हरण गॅप तो तो इथे ठेवलेला नाही सध्या परिस्थितीत.
हो.
म्हणजे जर काही अनुचित प्रकार एखाद्या वेळेस इथं घडला तर आम्ही त्यांना फोन करणार. पहिलेच तर ते कर्मचारी आमचे फोन उचलत नाही, आमचे त्यांचे काही वादविवाद नाहीत, पण पहिलेच ते कर्मचारी फोन उचलत नाहीत की बा लाईनीचा प्रॉब्लेम असेल. आणि सकाळी आमची लाईन अकरा बारा दहा दहाच्या नंतरच येणार, दहाच्या आत कोणाची लाईन येत नाही आणि संध्याकाळी तीन वाजता चालली जाणार.
ते कधीपासून सांगा ना, उघडं कधीपासून आहे?
हे उघडा असे सतत ज्यावेळेपासून इथं डीपी बसवली त्यावेळेसपासून हे असा उघडा कार्यक्रम चालू आहे. पहिली गोष्ट गावाला लाईनमन फिक्स नसल्यामुळं हे असले प्रकार घडतायत. गावाला एक लाईनमन फिक्स करण्यात यावा. गावाचं मीटर जे काही आहे किंवा किती कनेक्शन येतं, किती प्रमाणात आपल्याला इथं डिप्या लागतात. आज आम्हाला उपअभियंता साहेब म्हणतात की तुमच्या गावात आम्ही तिसरी डीपी मंजूर करून देतो, पण त्याला लागतील दोन वर्ष.
दोन वर्ष लागतात म्हणलं त्याला.
दोन वर्षावर त्यांनी झिरो वाढून टाकला, वीस वर्ष म्हणले तरी चालत होतं आम्हाला, वीस वर्षानंतर तुमच्या गावात डीपी देईल बा. तर असे थातूर मातूर प्रश्नाचे उत्तरं देऊन हे जे सध्या
ते नवीन सांगा, तो झालेला लाईन लाईन इलेक्ट्रिक बोर्डात आलेला
मादनकर मादनकर मादनकर
हां
मादनकर नाही, मादनकर नाही, मादनकर नाही, तो वडदकरच्या जागी आलेला.
मादनकरच आहे. काय नाव आहे राजू? हां, वडतकर वडत इंजिनियर तो.
साहेबाच्या जागी पुनीतकर साहेब आलेले आहेत, वडदकर साहेबाच्या जागी पुनीतकर साहेब आलेले आहेत, हां पुनीतकर आलेले आहेत.
हां हां, पुण्यात.
आणि त्याच्या त्यांना आम्ही या सर्व समस्या सांगितल्या, परंतु आपले जे मंत्री महोदय आहेत अनेक खाते सांभाळण्याचा जो त्यांच्याकडं म्हणजे ओढ लागलेली आहे त्यांना की बा आपल्याकडे किती घेता येईल नेमकं, हे त्यांनी आशा सोडून द्यावी आणि जेवढं आपल्या पोटाला पचेल, पोटातून बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी आणि तेवढंच खाण्याचा प्रयत्न करावा, नाही तर उलट्या झाल्याशिवाय या शासनाला पर्याय राहणार नाही. आणि कोणाचा शासनाला असं पाहू नये की बा एखादा नदीत पडला म्हणजे पूल बांधायचा, एखादा डिप्पी चिटकला त्याच्यानंतर डिप्पी द्यायची, अशा अनुचित प्रकार घडणार नाही. याच्यानंतर जे आंदोलन होईल ते अनोखं आंदोलन होईल. एक तर टावरवर चढून आंदोलन करण्यात येईल, नाही तर टाकीवर चढून आंदोलन करण्यात येईल, नाही तर डीपीजवळ डीपीपाशी लाईनमनला म्हणजे आमच्या गावात ही डीपी नकोच, आमचा गुंधा गाव आहे, स्वतंत्र राज्य घोषित करा, त्याला आम्ही स्वत स्वतंत्र मुख्यमंत्री निवडतो, स्वतंत्र ऊर्जा मंत्री निवडतो आणि तो कारभार आम्ही सगळं चालवतो कसा चालवायचा. तर जर एवढं दुर्लक्ष होत असेल तर बस या सामान्य म्हणजे या प्रशासनापुढे आम्ही हतबल झालेलो आहे की आम्हाला याच्यापुढे आता काय करावं, निवेदन द्यावं, आंदोलन करावं, तरी पण शासनाला आमची कोणतीही भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा त्यांना कोणतीही माया माया राहिलेली नाही. म्हणून शासनाला या आम्ही नंतर काही दुर्घटना घडल्यास जिम्मेदार धरू.